कृष्ण हरी मन मन गुरुवर्य माऊली गुरु श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वाद चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमात आम्ही ब्राह्मण बमन बरमान या घाटावरती येत असताना रस्त्यातच म्हणजे त्याच्या मागे थोडंसं काही अंतरावरती हा एक आश्रम नवीन तयार झालेला आहे.
भरा भरमान.
आणि इथं फक्त त्यांनी फक्त परिक्रमावाशांसाठी इथं नवीन प्लॉट खरेदी केला आणि त्या प्लॉटवरती हा भव्य दिव्य असा आश्रम तयार केलेला आहे. आता सुरुवातीला फक्त बालभोग चालू आहे आणि नंतर नंतर त्यांची अशी इच्छा आहे की परिक्रमावाशांसाठी राहण्याची सोय, सगळं जेवण भोजन प्रसादी काय असेल ते हे पहा किती सुविधा भारी केलेल्या आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आप या मैया या आइए मैया आइए. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपका नाम क्या है?
राम सहाय तिवारी.
राम साहब तिवारी. आपने कैसी ऐसी प्रेरणा प्रेरणा मिली कि ये आश्रम आप चालू करेंगे ऐसी?
ये संत कृपा हरिहर आश्रम में हरिहर दादा है, हाँ, उन्हीं ने सद्धारा पर उनका उनने मार्गदर्शन दिया, परिक्रमा वासियों की सेवा करो, जीवन का उद्धार हो जाएगा.
हो, बराबर बराबर. हो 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 हो.
और हम लोग अब माँ रेवा की शरण हमें आए, आप परिक्रमा वासियों की सेवा करने, बस यही संकल्प है और कुछ.
अपना गांव कितने यहाँ से कितना रहा?
एक सौ पाँच किलोमीटर.
अरे बाप रे, ऐसे परिक्रमावासी से सेवा करने के ही सब जिंदगी ये जिन सब छोड़ हाँ, छोड़ म्हणजे क्या संसार
हम सब छोड़ के आ गए, संसार का जो कुछ है, भाई बंध,
हो हो.
बेटा बेटी जो सब हैं, सबको छोड़ के हम अपनी अखीरा समय माँ रेवा की शरण में व्यतीत करने आए हैं.
बाप रे, पूर्ण आयुष्य यही सेवा करने में आपने ठाम लिया है. आपके संत की प्रार्थना, संत की आशीर्वाद मिला और सेवा करने का
हमारे गुरु महाराज ने पहले रास्ता दिखाया.
गुरु महाराज ने रास्ता दिखाया.
हाँ.
हा, ऐसा ऐसा. बघा, त्यांना त्यांना ही सेवा करण्याचा इतका आनंद झालेला आहे, त्यांच्या आस आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यात येत आहेत. आणि आम्हाला सेवा करणं म्हणजे आमचा जीवनाचा उद्धार झाला.
मैया अच्छे से पार लगा दे, मैं बस और कुछ नहीं चाहिए.
काय चाहिए माँ?
बस हम लोगों का जीवन
अच्छे से जीवन अच्छे, और कुछ नहीं चाहिए हमें.
भगवान तुम्हारे आगे है.
अरे बाप रे बाप रे, बहुत कुछ है, बहुत दिया है.
बहुत कुछ है, बहुत दिया माँ ने, बहुत दिया है
और सब माँ को सेवा करने में अपना जीवन व्यतीत करना चाहते हैं.
जी.
जी.
वाह, ऐसे है
बच्चे तीन हैं, लड़की है, माँ बाप चले गए.
सब है.
हा. बघा मंडळी, त्यांनी आणि इतके सुंदर व्यवस्था आहे इथं, टॉयलेट बाथरूम काय असेल ते अगदी एकदम सुविधा उत्तम केलेली आहे. मी तुम्हाला याच्यात नंबर पण सांगणार आहे आणि या नंबरवरती आपण नक्की त्यांची सेवा घेऊया परिक्रमावासींनी, असं मी नक्की विनंती करत आहे. माझा यूट्यूब चॅनलला हा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. YouTube channel Krishna Tatya Raundal.
सब दिए.
krushna Tatya Raundal चौऱ्याण्णव झिरो पस्तीस सोळा सातशे ब्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो पस्तीस सोळा सातशे ब्याण्णव या नंबरवरती तुम्ही करून माझ्याशी संपर्क साधा आणि नक्कीच तुम्हाला या आश्रममध्ये येण्याचा नक्कीच आनंद मिळेल. आणि त्यांचा नंबरसुद्धा मी तुम्हाला आता देतो. नंबर आपका?
Nine three zero one zero four five seven zero six.
वा, यांचा हा नंबर आहे. नाम नाम आपने ते बताई दिया आहे.
Ram Sahay Tiwari, माया तिवारी.
आणि को हे कोणचा ठिकाण आहे?
नर्मदा नगर, नर्मदा मंदिर के पास, बरभान ब्रह्मांड घाट,
बस,
जिला नरसिंहपुर, मध्य प्रदेश.
हां, इथं आपण या आणि परिक्रमावासींनी नक्की ही सेवा घ्या अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती. त्यांची एकच इच्छा आहे की आमचा हा आश्रम फक्त परिक्रमावासियांसाठीच आम्ही तयार केलेला आहे आणि आमचं जीवन आम्ही इथंच व्यतीत करणार आहोत असं दोन्ही त्यांनी सांगितलं आहे. म्हणून नक्की परिक्रमावासींनी इथं या आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि हे बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ही परिक्रमावासींमध्ये नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.